साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
मोदीखाना जक्कलमळा येथे शिवसेनेच्या एकशे चौऱ्याहत्तरव्या शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश कोठे, नगरसेवक प्रथमेश कोठे, शशिकांत केंची, नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, उपशहर प्रमुख कुमार चव्हाण, शाखा प्रमुख मनोज अभंगराव, द्वारकाप्रसाद उपलब्ध, रुपेश भोसले, अजय कदम आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. जनसामान्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी शिवसेना ही नेहमीच तत्पर असते. आज घडीला देखील शिवसेना हे ऐंशी टक्के समाजकार्य करण्यातच धन्यता मानते, असे उद्गार शिवसेनेचे नगरसेवक यांनी काढले.
आपल्याला माहिती आहे की शिवसेनेचं ब्रीदवाक्य ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आज जी शाखा उद्घाटन करण्यात आली त्याचा उद्दिष्ट पण हाच असला पाहिजे की आपण ऐंशी टक्के समाजकारण केलं पाहिजे आणि निवडणुकीच्या काळापुरतंच फक्त वीस टक्के राजकारण केलं पाहिजे. आज आपण बघतोय की महाराष्ट्रात खूप मोठं संकट कोसळलेलं आहे. कोल्हापूर, सांगली या भागात मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळं तिकडच्या लोकांना अतिशय मोठं संकट त्यांच्या डोक्यावरती आलेलं आहे. पण मला अभिमान वाटतो की कुठल्याही पक्षापेक्षा शिवसेना तिथं सर्वात जास्त अग्रेसर आहे.
मोदीखाना येथील शिवसेनेच्या शाखा उद्घाटन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुणाल बोतल, योगेश गोट्याळ, आनंद स्वामी, मयूर गवडी, आदित्य वागरे, सतीश माने, श्रीकांत माळवतकर, अभिषेक नवले आदींसह मोदी परिसरातील शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतला.